हळदीचा सिक्वेन्स सुरू आहे आणि हळदी म्हटली की आजकाल सगळे ट्युनिंग करतात. म्हणजे बायकांनाच काय असं आम्हाला पण काही ना काहीतरी पाहिजे असं त्यांची चर्चा सुरू असते सतत.
नाही नाही, असं नाही नाही, मग दुसऱ्या सेटवर गेले असतील.
कशाला खोटं नाही बोलायचं, खोटं कशाला बोलायचं.
मग दुसऱ्या सेटवर गेले असेल तू.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची आवडती जोडी म्हणजेच ऋषिकेश आणि जानकी. सो कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त.
मस्त मज्जेत.
खूप छान दिसताय. सगळ्यात आधी खूप तुझाही लुक खूप छान आहे आणि तुझाही त्या दुपट्ट्यामुळे आणखीन उठून दिसतोय.
Thank you.
So लुकबद्दल सगळ्यात आधी काय सांगा?
जसं आता वातावरण आमच्याकडे लग्नाचं आहे तर हळदीचा सिक्वेन्स सुरू आहे आणि हळदी म्हटली की आजकाल सगळे ट्युनिंग करतात, म्हणजे व्हाईट असू दे किंवा येल्लो असू दे.
येलो असू द्या.
तर आम्ही येल्लो थीम निवडली आहे. तर येल्लोमध्ये माझी ही छान टिपिकल पारंपरिक साडी आणि ह्याचं एक बेज
येस, आणि आता थोडंसं गोल्डन शेड असलेलं पण येलो दुपट्टा आहे.
येलो दुपट्टा.
एरवी ना असे फंक्शन्स म्हटलं की बायकांना तर नटण्याची किंवा सजण्याची संधी मिळतेच, पण इथे वेगळे की पुरुषांवरही लक्ष दिलं गेलेलं आहे आणि त्यांनाही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय.
हो.
अगं दिलंच पाहिजे. आमच्याकडचे सगळे पुरुष मंडळी खूप हौशी आहेत, म्हणजे बायकांनाच काय असं आम्हाला पण काही ना काहीतरी पाहिजे असं त्यांची चर्चा सुरू असते सतत.
हो. नाही नाही, असं कधी चर्चा नसते हे.
गप्पा बस, कंपॅरिझन सतत
नाही नाही नाही, अजिबात नाही.
फिमेल वर्सेस
असतं.
नाही
मेल असं काही असतं
हा
नाही, असं
का?
आहे आहे. आणि आमच्याकडे खूप मेल मंडळी भरपूर आहेत, त्यामुळे सतत त्यांचं गॉसिपिंग होत असतं आमच्याकडे.
कधीच नाही, कधीच नाही.
अच्छा नवीन साडी, अच्छा हे.
नाही, अजिबातच नाही, अजिबातच नाही. म्हणजे आमचं तर कधी नाही. तू कुठं ऐकलंस हे?
मी तर नेहमीच ऐकते.
नाही नाही, मग दुसऱ्या सेटवर गेले असतील.
कशाला खोटं नाही बोलायचं, खोटं कशाला बोलायचं.
मग दुसऱ्या सेटवर गेले असेल तू.
मान्य करणं, हो आम्हाला नटायला आवडतं तर आवडतं, बोलतो.
नटल काय नटलोय सांग. हे बघ, एक कुर्ता आहे, जो माझा नेहमीचा ड्रेस असतो तसाच एक कुर्ता आहे, एक पायजमा आहे आणि एक दुपट्टा आहे.
बघ वैशाली कसं बोलतोय, नेहमीचा ड्रेस असतो तसा.
सो सिमिलर आहे, फक्त आज एक फंक्शन आहे घरी म्हणून हा कुर्ता, नवीन कुर्ता प्लस हा दुपट्टा थीमनुसार दिलेला आहे. पण आम्ही अगदी साधे सरळ आम्हाला जे दिलं जातं ते घालतो. आम्ही उगाच म्हणू ही साडी का, हेच का, तेच का, असं अजिबात नाही. जे दिलंय ते.
पण असं कोणीच नाही करत. आमची वैशाली आहे कॉस्ट्युमवाली, तिला विचार.
हो हो हो, विचार.
अगदीच रेश्मा, पण तुझ्या लुकबद्दल बोलायचं झालं ना तर तो एक हार आणि तो हार तर कायम असतोच आणि तुझ्या ब्लाऊजच्या त्या डिझाईन्स किंवा ते वेगळं मंगळसूत्र सुद्धा आहे. सो तुझ्या या ज्वेलरीबद्दल काय सांगशील?
वैशाली देशमुख आहे आमची डिझायनर आहे, तर ते सगळा लुक तिने डिसाईड केलाय. आणि जानकीसाठी असे लॉंग इथपर्यंत हार 3/4 आणि सिम्पल कानातले, आणि फक्त माझे रेग्युलर हार वेगळा आहे, फक्त सणावाराला मी हा माझा मोत्यांचा हार घालते. आणि ब्लाऊजचे डिझाईन्स मला फार आवडलेले आहेत, ते असे थोडेसे कटवाले वगैरे पण असतात.
लुकमध्ये तुझे हां,
आता ही साडी अशी काठपदराची म्हणून ह्याला नाही तसं केलंय, पण या बऱ्यापैकी तसे असतात.
लुक्सच्या बाबतीत तुझे काही इनपुट्स असतात का?
नाही, काहीच नसतात टू बी व्हेरी फ्रँक, कारण जे दिलंय ते इतकं भारी आणि इतकं मस्त आहे सगळ्याच गोष्टी. तर रोज नवीन नवीन साडी नेसायला आणि हेअर पण आता एकच आहे हेअर, पण ते पण करायला मला मज्जा येते.
अगदीच ऋषिकेश, जानकी इतकी छान नटली आहे, छान दागिने आहे, गजरा आहे नेहमीप्रमाणे, सो आता एखादी कॉम्प्लिमेंट होऊन जाऊ देत छानशी, जी रेश्मालाही आवडेल.
<laughs> नाही, कॉम्प्लिमेंट नाही देईन, नक्कीच देईन कॉम्प्लिमेंट.
हां, द्यायची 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 आता द्यायची.
रेश्माला खरं सांगू का, म्हणजे तिनं कुठल्याही अटायरमध्ये ती असेल ना, ती खूपच छान दिसते, स्पेशली साडीमध्ये. आणि ज्यावेळेस आज हा पिवळी साडी आणि हे ते घरी हळदी वगैरे असल्यामुळे, पण इतर लुकमध्ये सुद्धा ती इतकी गोड दिसते, इतकी निरागस दिसते. तर खूप तिच्या त्या म्हणजे अटायरवरून कळतं की खूपच छान आणि साधी भोळी अशी रेश्मा, सिम्पल लिव्हिंग आणि म्हणतो ना की काय ते सिम्पल लिव्हिंग आणि हाय तसं काहीतरी आहे ते, काहीतरी मला आठवत नाही, पण ती खूप खूपच छान दिसते.
मलाही म्हणणं आहे. साधी राहणी उच्च विचारसरणी.
हां, तसं आहे ते, पण साडीमध्ये ती खूपच छान दिसते.
अगदीच आता एक फार महत्त्वाचा प्रश्न, मालिकेमध्ये फार मोठा ट्विस्ट आलेला आहे. जिथे सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न होणार होतं तिथे सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न होतंय. सो दादा वहिनी म्हणून याबद्दल काय सांगाल?
सुरुवात तर आम्ही ऐश्वर्या आणि सौमित्राच्या लग्नापासून केले.
नवरदेव वेगळा होता सुरुवातीला, पण आता ट्विस्ट आलेलाच आहे आणि सगळ्यांना माहीतच आहे तो ट्विस्ट. तर मी तर तितकाच एक्सायटेड आहे, कारण ऋषिकेशला एकंदरीत जर बघितलं त्या कॅरेक्टरचा असं आहे की नानांची इब्रत आहे, दोन घराण्यांची इब्रत आहे, प्लस गावकऱ्यांचं गावामध्ये जे वाद होत आहेत ते मिटत आहे, दोन परिवारांमध्ये असलेलं वैर मिटतं आहे या सोयरिकीमुळे. तर कुठेतरी ऋषिकेश एक्सायटेड आहे आणि तो खुश आहे या लग्नाला घेऊन.
अगदीच thank you so much Rishikesh आणि जानकी. फार वेळ घेत नाही तुमचे, आता सीन्स आहेत, सो आपण नंतर हवं तर पुन्हा करू. Thank you so much.
Yes yes.
फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
जाता जाता हेच सांगू की आत्तापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेवर प्रेम केलंय, प्रेम करत आहात. आम्ही यापूर्वी ज्या मालिका केल्या आहेत त्या मालिकेवर तुम्ही प्रेम केलंय, पण आता घरोघरी मातीच्या चुलीवर तुम्ही प्रेम करा, त्यातल्या कॅरेक्टर्सवर तुम्ही प्रेम करा.
आणि आता माझ्या लाडक्या भावाचं म्हणजे सारंगचंही लग्न आहे, ऐश्वर्या लग्न करून या घरात येते आहे, तर या लग्नाला तुम्ही सुद्धा उपस्थित राहा आणि वधूवरास आशीर्वाद द्यायला नक्की या
सो सोमवार ते शनिवार रात्री 7:30 वाजता नक्की पहा घरोघरी मातीच्या चुली. Thank you.
आपल्या स्टार प्रवाहावर. Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.